सर्वात महत्त्वाचं, आपण आपल्या आयुष्यामध्ये काय करतो हे सगळ्यात महत्त्वाचं आपण जाणलं पाहिजे. आपण सर्व शेतकरी आहोत, आम्ही सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहोत. आपल्याला शेतीशिवाय उत्पन्न नाही आणि शेतीशिवाय खाण्यापिण्याला आपल्याला काही मिळत नाही. आपल्याकडं कुठली गोष्ट करायची असेल तर शेती याचाच आपण डोळ्यासमोर ठेवतोय. आपल्याकडे जर चार पैसे वाचले तर आपल्या पुढं दुसरं कोणतंच उदाहरण येत नाही, फक्त एकच दिसतं की शेती घ्यायची. शेती घ्यायची नाही असं कोणाला वाटतं का सांगा बरं? समजा तुमच्याकडे आज 10-20 लाख रुपये आले, शेती घ्यायची नाही असं कोणाला वाटतं का? मी तर म्हणतो एकालाही वाटणार नाही. परंतु त्याच्याही पुढे जाऊन तुम्हाला मी सांगतो की तुमच्याकडे जेवढी आहे तेवढी आपल्यासाठी भरपूर आहे. आणि याच्यापेक्षा सर्वात महत्वाचं जर काय असेल तर आपली संपत्ती म्हणजे आपली मुलं. आपण म्हातारपणी ज्यावेळेस आपले शरीराचे अवयव चालत नाहीत, म्हातारपणी आपल्याला व्याधी येतात आणि त्याच्यातून जर तुम्हाला तारायचं असेल, त्याच्यातून जर तुम्हाला सुख मिळवायचं असेल तर आपले मुलं हे जर चांगले घडले तर ते आपल्याला करू शकतात. नाहीतर आपण बघतोय आपल्या आजूबाजूला बरेच मुलं कामधंदा नसल्यामुळे चोऱ्या करतात, बरेच मुलं भांडण झगडे करतात आणि बरेच मुलं दारूच्या व्यसनापायी भंगलेले असतात. व्यसनापायी बरेच संसार असे भंगलेले दिसतात. आणि या सगळ्यातून चांगल्या पद्धतीनं जर जगायचं असेल, हा बा आपल्याकडे पैसा भरपूर आहे, चांगल्या पद्धतीनं जर जगायचं असेल तर आपले मुलं हे चांगले घडले पाहिजे. आणि चांगले मुलं घडवण्यासाठी मागच्या 10-20 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी मी बघितलं तर इंग्लिश स्कूल कुठल्याही खेड्यात नव्हती. परंतु बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिलं. आता हा महिना आहे नोव्हेंबर, 26 नोव्हेंबर येतोय आता. 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेमध्ये दिल्लीला संविधानाचा मसुदा कसा असतो तो मांडला आणि सगळ्या संविधान सभेच्या सदस्यांनी तो स्वीकृत केला. त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुम्हाला प्रत्येक नागरिकाला, पूर्वी काय असायचं, आपल्या गरिबांना शिक्षण नाही, आपल्या गरिबांना मोठा व्यवसाय करता येत नव्हता आणि कुठलंच नोकरी नव्हती, म्हणजे कुणबी म्हणून आपण या शेतीमध्ये राब राब राबायचो. परंतु बाबासाहेबांनी आपल्याला संविधानामध्ये निर्माण केलं, शाळा आपल्याला उपलब्ध करून दिल्या. कोणताही मुलगा कोणत्याही शाळेत शिक्षण घेऊ शकतो. त्याचबरोबर सगळ्या आरोग्य आहे, आरोग्याच्या सुविधा सगळ्यांना मिळवून दिल्या. तुमच्या मुलं शाळेत आहेत, मुलगा जन्माच्या अगोदरपासून त्याला शिक्षणात आरोग्याच्या सुविधा आहेत. आई गरोदर असताना तेव्हापासून डॉक्टरीन घरी येते, त्याची दवा गोळी औषधी करून दिलेली आहे. त्याच्याही पुढे गेल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या शाळेत शिक्षण घेताना चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या, खेळाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्यामधून आपले मुलं शिकवणं हे आपलं कर्तव्य आहे. तुम्ही सर्वांनी आता जगामध्ये मराठी भाषेपेक्षा इंग्रजी भाषेला सगळ्यात महत्व आहे. जगात आपला भारत देश जर सोडून बाहेर गेलं तर सगळीकडे जास्तीत जास्त इंग्रजी भाषेचा वापर होतो. म्हणून आपले मुलं इंग्लिश भाषेत तुम्ही टाकले, खरंच तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो की तुम्ही तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी एक पाऊल पुढे उचललेलं आहे. आपल्याकडं बघा, प्रत्येकाच्या खिशात मोबाईल आहे. मोबाईल नाही असं कोणी आहे का? हातवर करा बरं, ज्याच्या खिशात मोबाईल नाही. सगळ्यांकडे मोबाईल आहे, परंतु त्या मोबाईलमध्ये सगळ्यात मोठी भाषा असते इंग्लिश. आणि त्या मोबाईलमध्ये जे काही नॉलेज आहे, इंटरनेटचं जे काही नॉलेज आहे, त्याच्यात इंटरनेट आहे, जगामध्ये काय चाललंय ते आपण 0 मिनिटामध्ये बघू शकतो, ऐकू शकतो आणि आपलं मत सुद्धा सगळ्यांकडे व्यक्त करू शकतो युट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून. म्हणजे हे सगळे सुविधा जे आपल्याला निघलेले आहेत, या सुविधा सगळ्या चालवणं, बघा मोबाईल चालवणं, मोबाईल दुरुस्त करणं, मोबाईल बनवणं हे काही साध्या सुद्धा माणसाचं काम नाही. आणि ह्या सगळ्या मोठ्या गोष्टी शिकायच्या असतील तर आपली मुलं इंग्लिश स्कूलमध्ये शिकवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून आपले मुलं चांगल्या ठिकाणी जाण्यासाठी तुम्ही प्रयत्न करतात, त्याबद्दल खरंच तुम्हाला मी धन्यवाद देतो. तुम्ही चांगलं हे काम केलेलं आहे. आपल्या संसारामध्ये कोण्या गावाला गेलं, कुठं जर गेलं तर लोक हे विचारत नाही की तुझ्याकडे संपत्ती किती आहे. पहिले विचारतात मुलं काय करतात, असंच विचारतात की नाही? याच्यापेक्षा काय विचारतात? परंतु आपल्या मुलांना चांगलं वळण लावणं, शाळेत शिक्षण दिलं जातंय, असं कुठलीही शाळा नाही की त्या ठिकाणी मुलांना चोरी करणं, मारामारी करणं, दारू पिणं, धिंगाणा करणं, आई वडिलांना मारणं हे शिकवलं जातंय. कुठल्या शाळेत शिकवलं जात नाही. म्हणून आपण हे मुलांकडे ध्यान दिलं पाहिजे. तुम्ही आता शाळेत आलात, अधूनमधून शाळेत यायला पाहिजे, आपल्या शिक्षकांना विचारायला पाहिजे, माझा मुलगा येतोय, काय करतोय, त्याला काय येतंय आणि काय अडचण आहे, जी अडचण आहे ती आपण त्याला उपलब्ध करून देऊ शकतो. सध्या सर्वात महत्वाचं की घरी ऑनलाईन शिक्षण आहे, मोबाईलवर सुद्धा मुलांना शिक्षण मिळतंय. शाळेत बघा दिवसाचे 24 घंटे आहेत, 24 घंटेमध्ये फक्त मुलगा 8 घंटे शाळेत असतो. आपल्याला बसण्यासाठी उभारलेलं आहे, एवढी बिल्डिंग उभारलेली आहे, त्या ठिकाणी पिण्याची पाण्याची व्यवस्था चांगली केलेली आहे आणि सगळ्या सुविधा त्यांनी स्वतः उभ्या करून आपल्याला दिलेल्या आहेत. आपला मुलगा चांगलं शिकण्यासाठी त्यांनी हे प्रयत्न केलेले आहेत. आपलं फक्त कर्तव्य एवढंच आहे की आपण जो मुलगा तिथं टाकतोय त्याने चांगल्या पद्धतीचे शिक्षण घ्यावं आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीत त्याचं नाव व्हावं. बघा, असाच पालक मेळावा चापडगावला घेतला होता 4-5 वर्षापूर्वी. चापडगावचे काही मंडळी इथे आहे, सरपंच सुद्धा आहेत. त्या ठिकाणी मी सांगितलं होतं की मुलाला शिकवा, आज तुमचा सगळ्यांचा मुलगा तुमचा आहे, शाळेत आल्यानंतर तो आमचा आहे, परंतु या शाळेत तो चांगला शिकला आणि बाहेर गावाला गेला, बाहेर गावाला समजा घनसावंगीला गेला, तर या शाळेतून काही स्पर्धेच्या निमित्तानं तो घनसावंगीला गेला, तर तिथं हे नाही म्हणत की हा खैरे साहेबाचा मुलगा आहे किंवा हा राठोड सरांचा मुलगा आहे, हा शेख सरांचा मुलगा आहे, असं नाही केलं जात. हा राणी उंचेगावचा मुलगा आहे. तिथं काय सांगितलं जातं, हा राणी उंचेगावचा मुलगा आहे. त्याच्यानंतर तो जिल्ह्याला जर गेला तर तिथं तो गावाचं नेतृत्व करत नाही, वडिलाचं नेतृत्व करत नाही, तर तिथं तो तालुक्याचं नेतृत्व करतो आणि तिथं त्याची ओळख काय होते, हा घनसावंगीचा मुलगा आहे. आणि जिल्ह्याच्या बाहेर गेला औरंगाबाद विभागामध्ये तर तिथं ओळख त्याची होते, हा जालना जिल्ह्याचा मुलगा आहे. बघा, तुमचा एक मुलगा असतो एका कुटुंबातला, तो जर शिक्षण शिकत गेला पुढं तर त्याची अशी वाढ होते. आणि अशाच पद्धतीनं एक भाग्यश्री नावाची मुलगी आहे पहा, चापडगावची भाग्यश्री गायकवाड. या मुलीला लांडगे सरांनी शिकवलं, सगळ्या सरांनी चांगलं शिकवलं. हे शिक्षणाबरोबर तिने खेळ शिकला, कबड्डी शिकली. कबड्डी शिकल्यामुळे ती मुलगी जालन्याला क्रीडा प्रबोधन एक नवीन संस्था, ती चापडगावची नाही, राणी उंचेगाव केंद्राची नाही, घनसावंगी तालुक्याची नाही, जालना जिल्ह्याची नाही, तर महाराष्ट्र सरकार तिला खायला, तिला राहायला, तिला शिकायला ह्या सगळ्या गोष्टी आज फुकट देते. पुण्यामध्ये तिची व्यवस्था केलेली आहे. तुमच्याकडे सरपंच आहे, इथं काही पालकमंडळी असतील बघा, तिची आई, तिला वडील नाही आहेत मला वाटतंय, घरची गरिबी आहे, परंतु एक कला असते, जशी शिक्षणाची कला आहे, खेळाची कला आहे, गायनाची कला आहे, भाषणाची कला आहे, वेगवेगळी कला आहे. मुलांना आपलं जे येईल ते शिकवा, सगळ्या गोष्टी त्याला शिकवा. आज ती मुलगी त्या ठिकाणी ती खेळते आणि ती आज तिचा जो खेळ आहे तो DYSP या नोकरीत ती आज लागू शकते. बघा, DYSP म्हणजे ज्या 2 तालुक्याचे जे काही पोलीस स्टेशन आहेत हे सगळे पोलीस स्टेशन आणि बंदोबस्ताची जी व्यवस्था आहे ते व्यवस्थेचं नियंत्रण तिच्या हातामध्ये राहील. एवढी मोठी एका खेळामुळं तिला ते प्राप्त झालेलं आहे. पण उद्दिष्ट सरकारचं असं असतं की तेवढ्यावर समाधान नाही, ती राज्याचा खेळता खेळता ती आपल्या भारत देशाचा खेळाडू होईल आणि भारत देशाचा खेळाडू करता करता ती बाहेर देशात खेळायला जाईल, नंतर ऑलिम्पिकमध्ये खेळायला जाईल. तिला जर संधी मिळत गेली, चांगला खेळ खेळला तर अशी सुविधा मिळेल. म्हणून तुम्हाला विनंती करतो की जसं तुम्ही शेती किती घेतली तर तुम्हाला विचारणार नाही. खैरे साहेबाकडे मला वाटतं 100 पेक्षा जास्त एकर जमीन आहे.
कोणी विचारत नाही जमीन तुमच्याकडे किती आहे, पण त्यांच्याकडे हे विचारतात तुमची संस्था चांगली उत्कृष्ट आहे. आमच्या शाळेच्या बाबतीत तालुक्याला कुठेही आमचा विषय होतो की या महात्मा फुले इंग्लिश स्कूलमधून चांगल्या पद्धतीनं शिक्षण दिलं जातं. आम्ही अधूनमधून चक्कर मारतो, पाहतो, सरांशी कॉन्टॅक्ट करतो, ऑनलाईन सगळी माहिती भरल्या जाते, सगळं सरकारी असतं. फक्त सरकार पैसा पुरवत नाही, पैसा फक्त त्यांनी पुरवायचा आणि याचं जे नियंत्रण आहे हे सरकार ठेवतं आणि सरकारी नियमानुसार हे सगळं पार पडतं. म्हणून तुम्हाला विनंती करतो की आपल्या मुलांसाठी जे करताय ते अजून चांगल्या पद्धतीनं करा. चांगल्या पद्धतीने जर केलं तर खरं तुम्हाला सर्वांना मी धन्यवाद देतो आणि तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात, सर्वांनी मला ऐकून घेतलं. आताच माझी एक ऑनलाईन मीटिंग चालू आहे घनसावंगीची आणि पूर्ण केंद्राच्या सगळ्या शाळेचे मुलं प्रश्न मंजुषा स्पर्धेसाठी आपल्या CPS ला आलेले आहेत. प्रश्न मंजुषा गणित, भाषा, विज्ञान, इंग्रजी आणि
मेळाव्याला आम्हाला मिळालेले प्रमुख पाहुणे, आदरणीय व्यासपीठ आणि सर्व पालकवर्ग, खरोखर तुम्हाला मी धन्यवाद देतो, कारण 2-2.5 तास झालेत आपण थांबलात, त्याबद्दल प्रथम मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि पालक मेळावा कशासाठी घ्यायचा आहे आणि काय घ्यायचं आहे या सर्व काही गोष्टीचं सविस्तरपणे मार्गदर्शन आमच्या सर्व शिक्षकांनी केलेलं दिसतंय आणि केलेलं आहे. मला तुम्हाला एकच विनंती करायची, असून असून किती काम असणार आहे पालकाला? जे पालक आता उठून जातात, तिकून येतात, बाहेरून जातात, घरी बसतात, काय परिस्थिती अशी झाली पालक मेळाव्याची की गावात नाही का आपण एखाद्याला म्हणतो कामाला चलतो का, ते म्हणतो नाही माझ्या मागं पाहुणे येणार आहे, आणि थांबतो कुठं वाट्यावर जाऊन, शनी मारुतीच्या वाट्यावर. त्याचं काय चाललं, याचं काय चाललं, याच्यावरती दुसरं काय काम असणार आहे? तुमच्या पाल्याला आजच्या काळामध्ये आम्ही काय सांगतो आणि तुम्ही काय घरी मार्गदर्शन करता याची अतिशय गरज आहे. आम्ही तर काय, आम्ही आमच्या पद्धतीने तर शिकवणारच, आम्ही आमच्या शाळेचं नाव मोठं करण्यासाठी सगळ्या काही गोष्टींना अतोनात प्रयत्न करतो, पण ते आमच्या प्रयत्नामध्ये तुमचा सहभाग खूप काही मोलाचा आहे, जेणेकरून तुमच्या सहभागाने जो विद्यार्थी घडतो. मी तर सांगतो तुम्हाला की जे काही पालक स्वतःच्या निगराणीखाली पाल्याला ठेवत नाही, असे कितीतरी पालक आहे, पाल्य आहेत की ज्यांना जीवनात काही जमलं नाही, बाहेर कुठेतरी शाळेत नेऊन टाकावं त्यांनी, मग तिथं कुठेतरी ते बाहेरची आस करावी असं नाही. जो पाल्य आपल्या सोबत असणार आहे त्या पाल्याचं जो शिक्षण आहे, मी सांगतोय तुम्हाला वारंवार सांगतो की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासराव हे बाबुळगावमध्येच शिकले.
तसंच आपल्या जालना जिल्ह्याला जे काही तुकाराम मुंढे आले होते कलेक्टर साहेब, हे सुद्धा त्यांच्या स्वतःच्या आई वडील नसताना आईनी रोज मजुरी करून त्यांना स्वतःच्या जवळ शिकवलं. त्यामुळं असं काही बाहेर मुलगा टाकल्यामुळे जास्त शिकतोय आणि इथं राहिल्यामुळे कमी शिकतो असं प्रत्येकाने डोक्यातून काढायचं आहे. आणि प्रत्येकाने फक्त एकच काम करायचं की आपल्या शिक्षकांनी जे शिकवलंय, जे काही त्याला शाळेमधून होमवर्क दिलं ते घरी जाऊन आपण फक्त चेक करून बघायचं. आजच्या पालक मेळाव्याचा उद्देश एवढाच होता की तुम्ही आणि शिक्षक आणि आम्ही एकमेकाचं कुठंतरी संगनमत असलं पाहिजे आणि ज्या संगनमतातून जे काही घडणार आहे तो आपला पाल्य खूप काही चांगला घडू शकतो. एवढाच आजच्या पालक मेळाव्याचा उद्देश होता. वेळ तर खूप झाला आहे, खरंच वेळ झालेला आहे, म्हणून आज जास्त काही बोलण्यासारखं काम राहिलेलं नाही. प्रत्येकाला जे काय व्हायचं ते मार्गदर्शन झालेलंच आहे. आमची विनंती तुम्हाला एकच राहील की आम्ही आज 1000 2000ची ही तुम्ही प्रत्येकाला तुमच्या मित्राला ज्याचा काही मुलगा येतोय त्याला घरी जाऊन समजून सांगावं आणि दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस पालक मेळावा ठेवू आपण त्यावेळेस त्या पालक मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहिलं पाहिजे. मला <clears throat> शाळेच्या शिक्षणाबद्दल, या गुणवत्तेबद्दल सर्व काही जे ऐकून घ्यायचं होतं ते तुमच्या पालकवर्गातून ऐकून घ्यायचं होतं. पण पालकवर्ग असं जे तुम्ही निराश होऊन बसले किंवा स्टेज करिअर नाही म्हणता किंवा स्टेज डेअरिंग नाही म्हणता, स्टेज डेअरिंग जोपर्यंत आपण पाण्यात पोहत नाही तोपर्यंत पोहणं शिकत नाही. एकदा उडी टाकून दिली तर पाण्यात पोहतो आपण. तसं संतोष रायकरनी जे काही <clears throat> मार्गदर्शन केलं खूप काही एकदम चांगलं मोलाचं केलं. खरोखर संतोष, जे पोद्दार शाळेतले मुलं बोलत नाही ते महात्मा फुले इंग्लिश स्कूल राणी उंचेगाव शाळेतले मुलं बोलतात. त्याबद्दल मला स्वतःला सुद्धा बऱ्याच वेळेस अनुभव आला आणि मला त्याबद्दल स्वाभिमान सुद्धा आहे. एका चढी एक शिक्षक आमचे, तुम्ही बघितलं प्रेरणा मॅडम, इतकी टॅलेंट मॅडम आहेत की त्यांची खरं म्हणजे आम्ही तुम्ही जास्त विद्यार्थी न दिल्यामुळं त्यांना पाहिजे तेवढं मानधन आम्ही देऊ शकत नाही. याचा सुद्धा मी खेद व्यक्त करतो की जेणेकरून जर तुम्ही शाळेचं गुणगान गाऊन जर जास्तीचे मुलं विद्यार्थी दिले तर आम्ही आहे त्याच्यापेक्षा 2 वर्षात कमीत कमी दुपटीने त्यांना मानधन मला देता आलं पाहिजे, अशी मी तुमच्या सर्व पालकाकडून आशा व्यक्त करतो. आमचे शिक्षक खूप तळमळीनं काम करतात, सगळेच, वैयक्तिक नाव घेण्याची कोणाची गरज नाही, एकदम तळमळीनं सगळे प्रॉम्प्ट. मी सुद्धा वेळेच्या वेळेला शाळेवर आलेत का नाही येऊन बघितलं त्यावेळेस प्रत्येक पालक शिक्षक आमचा हजर असतो. याचं सर्व जे श्रेय देतो मी तुमचा पाल्य मोठा होण्याचं ते फक्त सर्व आमच्या शिक्षकाला देतो. आपण एक 5-10 वर्षापूर्वी स्वप्न मनाशी बाळगून एक छोट्या की आपण पैसे पैसे तर सगळे लोक कमवतात, पण कुठेतरी एक छोट्या खानी नाव झालं पाहिजे. म्हणून हे इवलेसे रोप लावेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, या म्हणीप्रमाणे जे स्वप्नात नव्हतं, स्वप्नीची न देखील डोळा असे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही की जेणेकरून मला ते साध्य झालं. आणि ते साध्य झाल्याच्या नंतर तुम्ही सर्व पालकांनी या शाळेमध्ये मुलं पाठवण्याची जी आम्हाला साथ दिली, तुमच्या त्या साथीनं आणि आमच्या त्या कर्तृत्वानं दोघांचा मेळ एकत्र झाल्याच्या नंतर जे काही आपला शाळेची प्रगती आहे, कारण ते म्हणतातच ना, घरी सुद्धा बायकोचं नवऱ्याचं तेल आणि बायकोचं मीठ दोन्ही असल्याशिवाय त्या भाजीला चव येत नाही. कारण नवऱ्याने कुठून तरी कमवून महागाईतलं तेल आणायचं आणि घरचीनं ते बरोबर योग्य ते मीठ टाकायचं, त्याच वेळेस त्या भाजीला चव येते. तसं तुम्ही आमच्याशी निगडीत राहिल्याशिवाय आमच्याही त्या शिक्षणाला किंवा आम्ही जे कर्तृत्व करतो त्या कर्तृत्वाला वाव राहणार नाही. म्हणून तुम्हाला वारंवार विनंती करतो आणि प्रत्येक वेळेस पालक मेळाव्याला आपण असं नियमित येत राहावं आणि आमच्या काय उणीवा असतील अशा जरी तुम्हाला स्टेजवर सांगता येत नसेल तर बाजूला येऊन सांगा, घरी जाऊन सांगा, कोपऱ्यात येऊन सांगा, कुठेही सांगा. आम्ही प्रत्येक शिक्षकांची काही आता काही शिक्षक आमचे थोडंसं पाल्याला जास्त पनिशमेंट देण्याचा प्रयत्न करत होते, परंतु आज जे काही टीव्हीवर काल परवा आपण बघितलंय, एका बालकाने आत्महत्या केली. खरं कारण ते शिक्षकाचं नसेल, तो शिक्षकावर होणारा आरोप असेल, मला असं वाटतंय. कारण शिक्षकाचं आणि त्या पाल्याचं कुठं काही असं दुमत आहे का, त्याची कुठं दुश्मनी आहे का, त्याचं काही बांधाल बांध आहे का, त्याला काही त्याच्याबद्दल काही असं वाटतंय का, असं काही आहे का? परंतु त्या शिक्षकावर जो आरोप केला गेला त्या आरोपाचा आपण आजच्या पालक मेळाव्याच्या निमित्तानं सर्व महात्मा फुले इंग्लिशच्या वतीनं निषेध व्यक्त करू की जेणेकरून त्या शिक्षकाला जी पनिशमेंट होऊ लागली ती चुकीची आहे. प्रत्येक पालकानं लक्ष दिलं पाहिजे की आपल्या मुलाला शिकवताना थोडी बहुत का म्हणजे पनिशमेंट दिल्याशिवाय त्या मुलाला ते येणारच नाही. म्हणून त्या कुठल्याही पालकांनी शाळा माझी इंग्लिश स्कूल असो या जिल्हा परिषद शाळा असो, तुमचे काहीचे नातेवाईक मुलं पुतणे जिल्हा परिषद शाळेत सुद्धा असतील, जिल्हा परिषद शाळेत सुद्धा त्या शिक्षकाला कोणत्याही पालकांनी तकलीफ दिली नाही पाहिजे, कारण तो त्याचा कोणी नसतो, तो ते तकलीफ द्यायचा त्याचा उद्देशच नसतो. म्हणून आपण सर्वजण आलात, वेळ खूप झालेली आहे. छोट्या खाली आम्ही एक छोटासा नाश्ता ठेवलेला आहे, तो प्रत्येकाने नाश्ता करूनच जायचा आहे. आणि पुढील ज्यावेळेस आम्ही पालक मेळावा ठेवू त्यावेळेस जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहायचं आहे. तुम्ही सर्वजण आलात, तुमचे खरोखर आभार व्यक्त करतो आणि माझे थांबलेले भाषण दोन शब्द संपवतो आणि माझ्या सर्व शिक्षकांना व तुम्हाला सर्वांना.
संस्काराची गरज असते. जसं की आपण बघितलं, खूप धन आहे, परंतु तो जर मुलगा जर दारू पिऊन जर त्या दरवाजामध्ये, त्या घरामध्ये, त्या बंगल्याच्या पुढे जर दारू पिऊन जर पडलेला असेल तर त्या बंगल्याला काही अर्थ राहत नाही. कारण का? कारण की तो व्यसनी आहे. दारू पिऊन जर पडलेला मुलगा कितीही श्रीमंताचा असला तरी त्या श्रीमंताचं नाव होत नाही. परंतु तुम्ही जर चांगले संस्कार केले, चांगलं शिकवलं तर नक्कीच या शिक्षणातून तुमचं आणि तुमच्या मुलाचं नाव नक्कीच नावलौकिक होईल. आणि यासाठी आपल्याला एकच करायचं की जे शिक्षणामध्ये जे काही इव्हेंट आहे, जे काही तुम्ही पालक आता जे आपल्या उपस्थित राहिले ते खरंच भाग्यवान आहे, कारण की तुम्हाला तुमच्या मुलाची काळजी आहे, त्यामुळे तुम्ही इथं थांबलेले आहे. तसेच जे काही प्रत्येक इव्हेंटमध्ये सहल, आपलं अनुअल फंक्शन, अशा अशा कार्यक्रमामध्ये, प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण आपल्या मुलाला सहभागी होऊन दिलं पाहिजे, कारण की यातूनच व्यक्ती घडत असतो आणि याच्यातूनच आपलं व्यक्तिमत्व, आपल्या मुलाचं व्यक्तिमत्व फुलून येत असतं. कारण की एकच गोष्ट करू शकते ते म्हणजे शिक्षण, आणि तुम्ही आणि सर्व शिक्षकांनी दिलेले संस्कार याच्यातूनच विद्यार्थी घडू शकतात. यानंतर मी भागवत सरांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावं. कमल मुष्टी.
म्हणणार नाही, परंतु एक छोट्याशा गावामध्ये ज्यावेळेस इंग्लिश स्कूल सारखं रोपटं आदरणीय दादांनी या ठिकाणी लावलं, ते काही सहज नाही लावलं, त्यासाठी अत्यंत संघर्ष करावा लागला. कारण की ज्यावेळेस अतिशय शाळा सुरू झाली, जेमतेम विद्यार्थी या शाळेमध्ये होते. आज ही विद्यार्थी संख्या 200च्या पार आहे, भविष्यामध्ये 500च्या पार ही संख्या या ठिकाणी जाऊ शकते. परंतु मित्रांनो, या ठिकाणी आमचा जो शिक्षक वृंद आहे, या ठिकाणी महिला माता भगिनी सुद्धा आहेत, त्यानंतर आमचा सहकारी शिक्षक स्टाफ आहे. या ठिकाणी प्रत्येक जण हा BA B.Ed आहे, BSc B.Ed आहे, MSc B.Ed आहे आणि केवळ हा एज्युकेशन घेऊन या ठिकाणी आलेला नाही, तर आम्ही स्पर्धेशी कनेक्ट आहोत. म्हणजे थोडक्यामध्ये आपल्याकडे एक सायंटिफिक म्हणण्यापेक्षा एक टेक्निकल शब्द आहे, त्याला आपण अपडेट असं म्हणतो मोबाईलमध्ये, की ज्यावेळेस आपल्या मोबाईलला आपण व्हर्जन हे अपडेट करतो, म्हणजे अपडेट नॉलेज घेऊन या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न करतो.
या ठिकाणी असलेले पालकवर्ग आणि माझ्या माता भगिनी, तर सर्वप्रथम आपणा सर्वांचे मी पुन्हा एकदा शब्द सुमनाने हार्दिक स्वागत करते. Today's we have gathered here to occasion of an parents meeting. What is the meaning of parents meeting and what is the importance of parents meeting? Parents meeting is the discussion Of every student and every teachers and every parents to discussion about the concept of students problem, solutions and expectation of the students. म्हणजेच पालक मेळावा ही जी कन्सेप्ट आहे, पालक मेळावा म्हणजे की विद्यार्थ्याच्या गुणवत्तेदरम्यान येणाऱ्या ज्या समस्या आहेत, त्या ज्या उपाययोजना करायच्या आहेत किंवा विद्यार्थ्याकडून शाळेकडून ज्या काही अपेक्षा आहेत, यांचा मुक्त संवाद म्हणजेच आजचा हा पालक मेळावा होय.
गेस्ट होते पाहुणे आमचे, पोद्दार स्कूलमधली त्यांची मुलगी होती आणि ते आमच्या इथं आले. आणि पोद्दार स्कूलमधली जी विद्यार्थी होता तो फाडफाड इंग्लिश बोलायला लागला. आणि आपल्या इकडं कसं आहे, ग्रामीण भागात खेड्यात खेडेगावात जर बोलायचं झालं तर लेकरं इंग्लिश बोलायला कचरते. सर्वसाधारण कुटुंब आहे सगळे आपले, VIP असं काही शैक्षणिक वातावरण नाही आपल्या इथं. तर मग त्या मुलाने सुरू केलं, how are you, I am fine, where from you, तुम्ही कुठून आले, असं तसं, which is your school, तुमची शाळा कोणती, काही जमान नाही शिकाड्याला, इतकं फाडफाड बोलायला आपलं. आणि ती लेकरू होतं आपल्या शाळेत. सांगायचं म्हणजे मेहनत आणि जगाबरोबर चालायचं ठरवलं आपण कुठं कमी पडत नाही. आणि जी माझी पुतणी राजश्री, तिचा असं योग्य मार्गदर्शन भेटलं या शाळेत, ती आज पोद्दार शाळेमधल्या विद्यार्थ्याला सुद्धाही इंग्लिशमधून बोलून देत नाही, फाडफाड बोलते. त्याचं सर्व योगदान आपल्या शाळेचे शिक्षक प्रेरणा मॅडम यांना जाते. कारण बऱ्याच दिवसाचं नोटीस करतो मी सर्व शिक्षकवर, माझं बी इंग्लिश बऱ्यापैकी पक्कं आहे, त्याच्यामुळं मला बी कळतंय जबरदस्त आणि पाहिजे तेच भेटतंय आपल्या लेकराला. त्याच्याबद्दल शिक्षकांचे, शाळेचे, शाळेच्या अध्यक्षाचे खूप खूप धन्यवाद. दोन शब्द बोलतो.
की आपला मुलगा घरी असल्यावर अभ्यास करीत नाही, पुढं काही इतर काही शिक्षणामधल्या अडचणी असतात, ती चर्चा घडण्यासाठी पालक मेळावा असतो. बऱ्याच पालकाला संभ्रम आहे की पालक मेळावा आहे पण भाषणाचा कार्यक्रम आहे का असं बी वाटत राहिलं. कारण आपण जर सांगितलं नाही आपल्या विद्यार्थ्याबद्दल काही अडचणी तर त्या शिक्षकापर्यंत पोहोचणार नाही. हा उद्देश असतो पालक मेळाव्याचा. वर्षातून किमान 2 वेळेस तरी पालक मेळावा व्हावा, कारण पहिलं सत्र असतं दिवाळीपर्यंत आणि दिवाळीच्या नंतर दुसरं सत्र असतं. कारण 2 सत्र गव्हर्नमेंटने कशामुळे तयार केले की सतत जर शाळा चालू राहिली तर विद्यार्थ्यामध्ये तो जे चैतन्याचा गुण असतो, नवचैतन्य राहिलं पाहिजे विद्यार्थ्यामध्ये. विद्यार्थी हा सतत निरंतर ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो किंवा शिक्षणाच्या सुद्धा प्रवाहामध्ये.
कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व पालकांचं, कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुण्यांचं मी पुनश्च एकदा शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि मला विषय दिलेला होता विद्यार्थ्याच्या आरोग्यासंदर्भामध्ये आणि त्याच्या टिफिनबद्दल. त्यासाठी गरजेच्या होत्या महिला भगिनी, पण आता महिला भगिनी ऑलरेडी कमी होत्या आणि त्या पण दोघी तिघी निघून गेल्या. त्यामुळे आपले जे पालक वर्ग आहे त्यांना देखील दोन शब्द सांगतो की शिक्षण घेण्यासाठी त्याची मानसिकदृष्ट्या तो सक्षम असणे गरजेचं आहे. आणि ज्या वेळेस त्याचं आरोग्य चांगलं असेल, म्हणतात ना sound mind in the sound body, जर आरोग्य चांगलं असेल तर त्याचा माइंड चांगला असेल. त्यामुळे सर्व पालकांना माझी एक विनंती राहील की आपल्या विद्यार्थ्याला, आपल्या पाल्याला टिफिन देत असताना वेगवेगळ्या भाज्या, पोळी व्यवस्थित आणि त्याची ड्रेसिंग हे सगळं व्यवस्थित करून त्याला शाळेत पाठवायचं, जेणेकरून त्याचं मानसिक आरोग्य चांगलं राहील, आरोग्य चांगलं राहील आणि यातून त्याचा शैक्षणिक विकास चांगल्या प्रकारे होईल. एवढंच बोलतो, कारण की भाषण भाषण
त्यांचे स्वागत करते व संस्थेचे अध्यक्ष आदरणीय विठ्ठलदादा खैरे यांचे देखील शब्दसुमनाने स्वागत करते. कार्यक्रम म्हटला की मार्गदर्शन हा महत्त्वाचा मुख्य घटक असतो. त्यानिमित्ताने आदरणीय भागवत सर यांनी पालकांना समजेल अशा शब्दामध्ये आपले मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते व आमच्या सहकारी प्रेरणा मॅडम यांनी देखील छान प्रकारे अतिशय सुंदर आपले विचार मांडले, त्याबद्दल त्यांचे देखील मी शब्दसुमनाने स्वागत करते व आभार व्यक्त करते. तसेच आमच्या शाळेचे आदरणीय घुडेकर सर यांनी आपलं थोडक्यामध्ये आपले विचार व्यक्त केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते व सर्व शिक्षक शिक्षिका आदरणीय Shaikh sir, Talpe sir, Varsha madam, Sonali madam, Payal madam यांनी आपली जबाबदारी पार पडली, त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार व्यक्त करते व अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करते.